नमस्कार. नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार खास गिफ्ट, एकशे शहाऐंशी टक्क्यांनी वाढणार पगार. तर मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटेचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसंदर्भात ज्या काही नवनवीन अपडेट असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग ती बातमी कोणती आहे पाहूया. तर बघा, सरकारी कर्मचाऱ्यांकडून आठवा वेतन आयोग लागू करण्याची अनेक दिवसांपासून मागणी करण्यात येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांची ही प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. सातवा वेतन आयोग लागू होऊन आठ वर्षे झाली. या काळात महागाईत दोन ते तीन पटीने वाढ झाली. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांकडून आठवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी अनेक दिवसांपासून करण्यात येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांची ही प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. सध्या कर्म सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी मिळते, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे. यापूर्वी सहावी वेतन श्रेणी होती आणि त्यात कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन सात हजार रुपये होते. अशा स्थितीत जेव्हा आठवी वेतन श्रेणी लागू होईल तेव्हा कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होणार आहे. केंद्र सरकार या अर्थसंकल्पात आठवी वेतन श्रेणी जाहीर करू शकते. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन एकशे शहाऐंशी टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. याबरोबरच पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्येही लक्षणीय वाढ होणार आहे. National Council of Joint Consultative मशिनरीचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी म्हटले आहे की त्यांना किमान दोन पॉईंट शहाऐंशीच्या फिटमेंट फॅक्टरची अपेक्षा आहे. हे सातव्या वेतन आयोगाअंतर्गत दोन पॉईंट सत्तावन्नच्या फिटमेंट घटकापेक्षा एकोणतीस बेस पॉईंट्स जास्त आहे. सरकारने दोन पॉईंट शहाऐंशीच्या फिटमेंट फॅक्टरला मान्यता दिल्यास सरकारी कर्मचाऱ्यांचा किमान पगार एकशे शहाऐंशी टक्क्यांनी वाढून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होईल. तर सध्याचा पगार अठरा हजार रुपये आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये आणखी कोणतीही वाढ केल्यास पगारामध्ये वाढ होईल. फिटमेंट फॅक्टर वाढल्याने कर्मचाऱ्यांचे पेन्शन आणि पगार दोन्ही वाढते. दरम्यान आठव्या वेतन आयोगाअंतर्गत पेन्शनमध्ये देखील एकशे शहाऐंशी टक्के वाढ अपेक्षित आहे, जी सध्याच्या नऊ हजार रुपयांवरून पंचवीस हजार सातशे चाळीस रुपयांपर्यंत वाढेल. अशा सध्या आवश्यक असलेला फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी लागू केला तरच ही गणना बरोबर होईल. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार याबाबत कोणतीही अधिकृत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नाही, परंतु मीडिया रिपोर्टनुसार पुढील अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये त्याची घोषणा केली जाऊ शकते.